जर ही रील तुझ्यापर्यंत येत असेल ना, तर स्वामींची शपथ, तू खरंच खूप मोठा माणूस होणार आहेस. फक्त कधीच हारू नकोस. नो फॅमिली बॅकग्राऊंड आणि कोणाचाच सपोर्ट नाही आहे, तरीही तुम्ही मोठी स्वप्न बघताय ना. तुमच्या पप्पांकडे खूप पैसे आहेत की त्या पैशांनी तुम्ही काहीतरी करिअर कराल, पण एकच जिद्द आहे की आयुष्यात काहीतरी करून दाखवायचं. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत जर फक्त तुम्ही धावपळच करताय तर तुम्ही आयुष्याची लढाई जिंकणारच आहे. कारण घरी बसून राहणाऱ्या व्यक्तीला काय माहिती कष्ट काय असतात, आणि हे तुम्हाला कळाले. तुम्हाला माहिती आहे, जी लोकं अशी करिअर ओरिएंटेड असतात ना, ज्यांना असं वाटतं की आयुष्यात काहीतरी करावं म्हणून धावपळ धावपळ करत असतात, पैसे कसे येतील, त्यांचे एम कसे पूर्ण होतील, या लोकांनाच माहिती आहे जगण्याची खरी मजा काय असते. घरी राहून मोबाईलवर गेम खेळत बसणं हे फार सोपं आहे. ही माणसं आयुष्यात हारलेली असतात, पण जी लोकं स्वप्नांचा पाठलाग करतायत ना, त्या लोकांना आयुष्यातला खरा अर्थ कळालेला आहे. हे जे सो कॉल्ड रिलेटिव्ह आणि तुमचे फ्रेंड्स किंवा कोणी, म्हणजे तुमच्या आयुष्यातलं कोणी जर तुम्हाला बर्डन देत आहे की तू नाही करू शकत, तू नाही करू शकत, कोणाचंच ऐकू नकोस. तू आयुष्यात खूप काही करू शकतो. ज्या गोष्टी तुला हव्यात त्या गोष्टी तुला मिळणारच आहेत. मॅनिफेस्ट कर, पॉझिटिव्ह राहा आणि त्याच गोष्टींकडे फोकस कर जे तुला आयुष्यात व्हायचं आहे. आयुष्य खूप सुंदर आहे. प्रत्येक म्हणजे जगातल्या प्रत्येक माणसाने मनापासून जी गोष्ट मागितली ती गोष्ट त्याला मिळाली आहे, कारण त्याने मनापासून मॅनिफेस्ट केलं आहे. तू पण मॅनिफेस्ट कर, तू पण हो. जर ही रील तुझ्यापर्यंत येत असेल ना, तर स्वामींची शपथ, तू खरंच खूप मोठा माणूस होणार आहेस. फक्त कधीच हारू नकोस. नो फॅमिली बॅकग्राऊंड आणि कोणाचाच सपोर्ट नाही आहे, तरीही तुम्ही मोठी स्वप्न बघताय ना. तुमच्या पप्पांकडे खूप पैसे आहेत की त्या पैशांनी तुम्ही काहीतरी करिअर कराल, पण एकच जिद्द आहे की आयुष्यात काहीतरी करून दाखवायचं. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत जर फक्त तुम्ही धावपळच करताय तर तुम्ही आयुष्याची लढाई जिंकणारच आहे. कारण घरी बसून राहणाऱ्या व्यक्तीला काय माहिती कष्ट काय असतात, आणि हे तुम्हाला कळाले. तुम्हाला माहिती आहे, जी लोकं अशी करिअर ओरिएंटेड असतात ना, ज्यांना असं वाटतं की आयुष्यात काहीतरी करावं म्हणून धावपळ धावपळ करत असतात, पैसे कसे येतील, त्यांचे एम कसे पूर्ण होतील, या लोकांनाच माहिती आहे जगण्याची खरी मजा काय असते. घरी राहून मोबाईलवर गेम खेळत बसणं हे फार सोपं आहे. ही माणसं आयुष्यात हारलेली असतात, पण जी लोकं स्वप्नांचा पाठलाग करतायत ना, त्या लोकांना आयुष्यातला खरा अर्थ कळालेला आहे. हे जे सो कॉल्ड रिलेटिव्ह आणि तुमचे फ्रेंड्स किंवा कोणी, म्हणजे तुमच्या आयुष्यातलं कोणी जर तुम्हाला बर्डन देत आहे की तू नाही करू शकत, तू नाही करू शकत, कोणाचंच ऐकू नकोस. तू आयुष्यात खूप काही करू शकतो. ज्या गोष्टी तुला हव्यात त्या गोष्टी तुला मिळणारच आहेत. मॅनिफेस्ट कर, पॉझिटिव्ह राहा आणि त्याच गोष्टींकडे फोकस कर जे तुला आयुष्यात व्हायचं आहे. आयुष्य खूप सुंदर आहे. प्रत्येक म्हणजे जगातल्या प्रत्येक माणसाने मनापासून जी गोष्ट मागितली ती गोष्ट त्याला मिळाली आहे, कारण त्याने मनापासून मॅनिफेस्ट केलं आहे. तू पण मॅनिफेस्ट कर, तू पण हो.